शेवटी आज तुम्ही मोठ्या विश्वासाने देवेंद्रजी, एकनाथरावजी, मी आम्हाला सगळ्यांना पाच वर्षाच्या करता संधी दिलेली आहे आणि त्याच्यातून जेवढं काही वेगवेगळ्या घटकाकरता, त्याच्यातला महत्त्वाचा घटक म्हणजे आमचा शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या करता, इतरही घटकाकरता पण शेतकऱ्याच्या करता जे जे काही देता येणं शक्य असेल ते ते देण्याच्या करता राज्य सरकार हे कुठं कमी पडणार नाही याबद्दलची खात्री आणि विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देतो. समाजात गुणवत्तेला महत्त्व देणारा एक वर्ग निश्चित आहे. आरोग्याविषयी जागरूक असलेला वर्ग समाजात असून अन्न किती महाग असलं तरी विकत घेणारा एक वर्ग आहे. उत्पादनामध्ये प्रचंड वाढ होणं म्हणजे स्वयंपूर्ण झालो असं काही म्हणता येणार नाही. उत्पादनात गुणवत्ता राखली जाणं, व्यवस्थित त्याची जाहिरात होणं, बाजारपेठ मिळणं आणि त्याला बाजारभाव मिळणं ही मूल्य साखळी आपल्याला निर्माण करायची आहे. हवामान बदलामुळे देखील शेतीपुढं खूप आव्हान आहे. एका क्षणात शेतीचं प्रचंड नुकसान होतं. कधी शंभर वर्षात मे महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस पडलेला आम्ही बघितला नाही. मी ज्या भागातनं प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये वर्षाला सरासरी चौदा इंच पाऊस पडतो. एकाच दिवसात तेरा इंच पाऊस पडला. एका दिवसात तेरा इंच पाऊस. काय त्या शेतकऱ्यांनी करावं? त्या बिचाऱ्याचं ओढे नाल्याच्या शेजारी जमीन किंवा नदीच्या शेजारी जमीन तिथं बरंचसं वाहून गेलं. कधी कधी काही गोष्टी पण थोड्याशा चुकतात. कधी अलीकड शेती आहे, पलीकड शेती आहे आणि मध्ये एक पाईप टाकायचा आणि आपण जायला यायला रस्ता करायचा त्या ओढ्यावर किंवा सारीवर, आणि नंतर पाऊस आला की ते पाणी त्या नळीमध्ये बसत नाही आणि सगळं ते चॉको चोकअप होतं आणि दोन्हीकडची जमीन खरडून वाहून जाते. आपण पण आपल्या पद्धतीनं कामं करत असताना थोडंसं त्याचा पुढं काय दूरगामी परिणाम होणार आहे याही बद्दलची खबरदारी घेतली पाहिजे. खरं तर साधारण असा पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला कधी पाऊस पडत नाही, पण तो यावेळेस पडला आणि कधी नव्हे ते उजनी धरणाला पण बरंचसं पाणी त्या ठिकाणी आलं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये हवामान बदलामुळं ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंगचं संकट म्हणतो त्याच्यामध्ये अशा परिस्थितीत शासन म्हणून शेतकऱ्याच्या मागे उभं राहणं, आपला विचार, अभ्यास आणि प्रत्यक्ष प्रत्यक्षात आणणं, त्यातून शेतकऱ्याला ज्ञान देणं ही काळाची गरज आहे. आणि बदलत्या काळात शेतीला कशी सुरक्षा देऊ शकतो, खर्च कसा आपण कमी करू शकतो, उत्पादन चांगल्या प्रतीचं कसं आपण घेऊ शकतो, त्याला उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या सुविधा हे आपल्या राज्य सरकारच्या प-, पासून कुठल्या प्रकारे देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहता येणं शक्य आहे या दृष्टीनं पण विचार करण्याची गरज आहे. अनेक शेतकरी शिक्षित नसले तरी ते निश्चितपणे प्रयोगशील आहेत. तंत्रज्ञानाची ओढ असल्यानं नवीन आव्हानांना सामोरं जाण्याची मानसिकता माझ्या शेतकऱ्याची आहे. शेतामध्ये बदल करणारे ते लोक आहेत. आज कृत्रिम बुद्धिमत्तेसारखे नवनवीन तंत्रज्ञान येते. हे ज्ञान काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतात प्रत्यक्ष सुरू केलेलं आहे, परंतु या ज्ञानाला खात्री आणि संरक्षण देऊन शेतकऱ्याच्या मागं आश्वासकपणे उभं राहण्याचं काम हे आम्हाला शासनाला करायचं आहे, आमच्या कृषी विभागाला करायचं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन कुठं कमी पडणार नाही. आत्ताच परवाच्या कॅबिनेटमध्ये त्याबद्दलचे निर्णय देखील आम्ही निश्चितपणे घेतलेले आहेत. कृषी सहाय्यक नाव सुधारून आता सहाय्यक कृषी अधिकारी अशा पद्धतीनं ते नाव दिलं. पण सारखंच संपाचं हत्यार काढू नका, उगीच काहीतरी करू नका. सर्वांना शासनाकडनं लॅपटॉप आणि सिम कार्ड पण आम्ही देणार आहोत. त्याच्यामुळं आता त्या लॅपटॉपचा वापर आणि त्या सिम कार्डचा वापर हा माझ्या शेतकऱ्याच्या करता निश्चितपणे चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, असं सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना मी स्पष्ट सूचना करतो, विनंती करतो. त्याच्यामध्ये कार्यक्षम असा कर्मचारी वर्ग कसा राहील असाच आमचा प्रयत्न राहिलेला आहे. मोठ्या शहरात अनेक मोठ्या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत, त्या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या मालाची तात्काळ विक्री होऊ शकते, फक्त त्याची जोडणी झाली पाहिजे. त्यासाठी पण समन्वय साधण्याचं काम करावं. त्याबद्दल कृषी मंत्री माणिकराव बाबासाहेब पाटील आणि तुम्ही सहकार खातं त्यांच्याकडे, तुमच्याकडं कृषी खातं आहे, या दोघांचा आणि पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, नाशिकमध्ये अशा महत्त्वाच्या शहरांच्या मध्ये खूप अशा प्रकारच्या संस्था आहेत, गृहनिर्माण संस्था, आणि त्यांचा उपयोग करून आपण घेतला तर एक चांगल्या पद्धतीनं आमच्या शेतकऱ्याला त्याचा माल विकण्याच्या करता एक सोय होणार आहे. आत्मनिर्भर महाराष्ट्र घडवण्यासाठी, राज्याच्या कृषी क्षेत्राच्या प्रगतीची गती वाढवण्यासाठी आपण किती समर्पण सपर समर्पण भावनेनं काम करतोय यावरच तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या कृषी विभागाचं भविष्य अवलंबून आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी ॲग्री स्टॅक नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक फार्मर I D दिला जात आहे आणि हा नंबर म्हणजे शेतकऱ्याची ओळख आहे. अशी आपली आधार कार्डावर ओळख असते जशी, तशीच ही शेतीसाठी खास ओळख असेल. या नंबरमध्ये शेतकऱ्याची जमीन, त्यानं घेतलेलं पीक, मिळालेलं अनुदान, विमा, कर्ज याची सर्व माहिती जोडली जाईल आणि त्यामुळे भविष्यात कुठल्याही योजना मिळवण्यासाठी वारंवार कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. शासन शेतकऱ्याच्या खाता खात्यावर डी बी टी सरळ मदत व योजनांचा लाभ देऊ शकेल. कोणत्याही चुकीच्या नोंदी टाळल्या जातील आणि खऱ्या लाभार्थ्यापर्यंत योग्य पद्धतीचा लाभ पोहोचवण्याचं काम आम्हाला करता येईल. आजपर्यंत या योजनेमध्ये महाराष्ट्रातील जवळपास एक कोटी शेतकऱ्यांनी नोंदणी करून आपला नंबर प्राप्त करून घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी जवळच्या तलाठी, त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक किंवा महाराष्ट्र महा ई सेवा केंद्रात जाऊन लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी असं पण मी आवाहन या निमित्तानं करतो. त्याच्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी, चुकून कृषी सहाय्यक म्हणलो, सहाय्यक कृषी अधिकारी, ही योजना शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देऊन सुलभ व जलद सेवा मिळवून देण्यास मदत करणार आहे. शासन कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक करायचं असं ठरवलं असून त्यातून शेतकरी आपल्या पायावर कसा उभा राहील या दृष्टीनं प्रयत्न करण्यात येणार आहे. कृषी विभागानं आपलं व्हिजन डॉक्युमेंट तयार करायचं आहेच, परंतु त्याची कालबद्ध अंमलबजावणी होणं हे तितकंच गरजेचं आहे. आपल्याला विकेल ते पिकेल हा दृष्टिकोन ठेवून शेतीमध्ये काम करायचं आहे. आम्ही शासनातर्फे Agri Stack, digital crop survey, smart सिंचन, कृषी data mission, F P C सक्षमीकरण आणि सेंद्रिय शेती प्रोत्साहन यासारखे अनेक उपक्रम हे राबवतोय. शेतीमधून शाश्वत उपजीविका निर्माण करणं हाच आमच्या राज्य सरकारचा आणि कृषी विभागाचा मुख्य उद्देश आहे. विशेषतः ॲग्री स्टॅकद्वारे प्रत्येक शेतकऱ्याला युनिक ओळख दिली जाईल आणि त्यातून माहिती हॅकेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या स्टार्टअपसाठी अमूल्य ठरू शकते. आम्ही शासनामार्फत अशा नवकल्पनांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी startup Maharashtra, Maha agritech mission, fintech policy अंतर्गत निधी, सल्ला आणि नेटवर्किंगच्या संधी उपलब्ध करून देत आहोत. शेती फक्त शेतकऱ्याची जबाबदारी नसून उद्योग, शास्त्रज्ञ, शासन आणि समाज यांचे संयुक्त उत्तरदायित्व आहे. या हॅकेथॉनमधून जे काही उपक्रम कल्पना आणि उपाय पुढे येणार आहेत, त्यांना आम्ही शासनातर्फे विचारात घेऊ. योग्य असल्यास त्याचा पायलट तत्वावर अंमलबजावणी करण्यासाठी देखील आमचं सरकार आणि आमचा कृषी विभाग पुढाकार घेईल. शेती केवळ अन्न देण्याची व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. ही समज ठेवून आपण जर एकत्र काम केलं तर महाराष्ट्राची शेती डिजिटल युगात जगात दिशा देणारी शेती बनेल, याबद्दल मला विश्वास वाटतो. साखर कारखान्यांनी देखील ऊस उत्पादन वाढीच्यासाठी शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. यावर्षी ऊस पिकासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आयचा आधुनिक तंत्रज्ञान बारामती आणि कृषी विज्ञान केंद्राने आणलेलं असून या ऊस उत्पादनासाठी तसंच पाण्याच्या कार्यक्षम वापरासाठी याचा मोठा फायदा होणार आहे. ह्याच्यातनं पाण्याची बचत होती, खताची बचत होती, पिकाचं त्या ठिकाणी टनेज वाढतं, पिकाचं काळ त्याच्यातनं कमी होतो आणि जवळपास आम्ही यावर्षी पाचशे कोटी रुपये दोन वर्षाच्या करता ठेवलेले आहेत. परंतु माणिकराव माझ्या मनात आलेलं आहे की ते दोन वर्षाच्या करता न करता याच वर्षी तुम्हाला पाचशे कोटी रुपये लागले तरी मी देईन, तुम्ही काळजी करू नका. पण हे माझ्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजे. आज आत्ता ही मीटिंग झाल्यावर बीबी ठोंबरेंना कदाचित माहिती असेल, आज दुपारी साखर आयुक्त कार्यालयात एक आमची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये आम्ही एम एस सी बँकेच्या चेअरमनला बोलवलेलं आहे, प्रशासकाला, आणि ते पण साखर कारखान्यांना अडीच तीन कोटी रुपये असे काही ह्याच्याकरता देणार आहेत. आणि ते जर त्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, म्हणजे तुम्ही शेतकरी आणि तुमचं साठ टन उत्पन्न आहे, तुम्ही ए आयचा वापर करायचा, त्याकरता त्या तुमच्या जो कारखान्याला ऊस जातो तिथं एम एस सी बँक त्या कारखान्याला पैसे देईल आणि त्याच्यातून तुमचं साठचं उत्पन्न नव्वद टन झालं तरच तुमच्या ऊसातनं पैसे कापले जातील, नाही झालं तर पैसे कापले जाणार नाही. इतकं चांगल्या पद्धतीचा हा प्रोजेक्ट आहे. दुपारी दोनलाच त्याच्याबद्दलची आमची मीटिंग आहे, त्यामध्ये आम्ही काहीतरी चांगला निर्णय घेऊ हा पण विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. या वर्षीच्या अर्थसंकल्पात आम्ही जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या मंत्रिमंडळांनी शेतकरी, उद्योग, आरोग्य, रोजगार, शिक्षण आदी बाबींना अधिक महत्त्व देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. विकास कामावर परिणाम होऊ न देता महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. कृषी पंपांना तीन पाच साडेसातला वीज माफी, वीज बिल माफी, लाडकी बहीण योजनेला निधीची तरतूद आदींच्या करता पण आम्ही तरतुदी केलेल्या आहेत. दुधाच्या अनुदानाची रक्कम देखील दूध संस्थांच्या पर्यंत पोहोचवण्यात येते, त्याचा लाभ हा आमच्या शेतकऱ्याला मिळणार आहे. ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये आपण सोयाबीन, आपल्यातली जी मेजर पीक